नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आज साधारण 32 वर्षानंतर तळेगाव दाभाडे येथील थोर समाजसेवक नथुभाऊ भेगडे पाटील या शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. आपण पाहू शकता, ईशा हॉटेल या ठिकाणी हा जो कार्यक्रम चाललेला आहे, याच्यामध्ये जे शिक्षक होते ते सुद्धा आता उपस्थित आहेत. आपण शिक्षकाकडनं आणि जे त्यावेळेसचे विद्यार्थी होते, जे आता माजी झालेले आहेत, त्यांचं वयसुद्धा भरपूर वाढलेलं आहे, परंतु त्यांना एक कुठेतरी ओढ होती की आपण कुठेतरी एक स्नेहसंमेलन घ्यावं, ज्याच्यामार्फत विद्यार्थीसुद्धा असोत किंवा शिक्षक असोत, त्यांच्यासोबत आपण थोडासा संवाद साधू आणि ज्या काही भूतकाळातल्या आठवणी आहेत त्या थोड्याशा जागे करूयात. आत्ता आपल्यासोबत ज्या माजी शिक्षक आहेत, माने मॅडम आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण?
नमस्कार, माझं नाव सुरेखा तुळशीराम जाधव. स्नेह मेळावा, स्नेह याच्यामध्येच आपुलकी, प्रेम, जिव्हाळा असा हा स्नेहामध्ये अर्थ सामावलेला आहे आणि आता हा मेळावा सगळ्यांनी साही केलेला आहे. थोर समाजसेवक नथुभाऊ बाबुराव भेगडे पाटील प्राथमिक शाळा क्रमांक 2, इयत्ता सातवीची 1992 सालची ही बॅच आहे. ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. ही सगळी विद्यार्थी म्हणजे आमची बाळं आहेत आणि त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांच्यावर घडवलं आम्ही. प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे प्रावीण्य त्यांनी मिळवलेलं आहे. त्यात करून विशेष म्हणजे आमचा नारायण कवितके हा खरोखर इयत्ता म्हणजे नगरपालिकेचा विद्यार्थी, परंतु पुढे तो माध्यमिकला गेल्यानंतर इयत्ता 10वीमध्ये तो पहिल्यांदा आलेला आहे आणि हे आमच्या दृष्टीने खूप मोठं आमचं भाग्य आहे की त्यांनी आज नगरपालिकेच्या शाळेचं नाव मोठं केलेलं आहे आणि हा आमचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. हे सगळं काही त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. ज्ञान, तप, सेवा ह्या सगळ्याचं फळ म्हणजे आज यांनी हा स्नेह मेळावा भरवलेला आहे. याचा आम्हाला खूप खूप म्हणजे अगदी मनापासून त्यांचे धन्यवाद मानायचे की त्यांनी खूप छान कार्यक्रम केला आहे आणि असाच त्यांनी पुढे हे चालू राहावं. नगरपालिकेची शाळा म्हणजे कुठे कमी नाही आहे, सगळीकडे ते पुढेच आहेत. नगरपालिकेचे विद्यार्थी हे पुढे घडलेले आहेत आणि चांगल्या क्षेत्रात त्यांनी नाव कमवलेलं आहे. एवढं बोलते आणि विद्यार्थ्यांना मी धन्यवाद देते. बघा, त्याच्यातलं काय कट करायचं.